मम्मी
काय ग,
काय बनवते आज?
आज बनवते अंड्याची भाजी.
अजून
आणि काय अंड्याची भाजी बनवते आणि भात बनवते तुमच्यासाठी, हो दादासाठी, तुझ्यासाठी.
अंडे उकडायला ठेवले वाटतं.
अंडे उकडायला ठेवले तर आणि कांदा टमाटर कापून घेते.
बरं
कांदा टमाट्याची थोडीशी ग्रेव्ही रस्सा करते ना, भातासोबत खायला होईल तुम्हाला. आता सकाळी केलती ती याची चवळीच्या शेंगाची भाजी सुकी आणि चपात्या केलत्या, ते सकाळी संपल्या. दुपारच्या जेवणाला राहिल्याच नाही. आता भूक लागली तर आज लवकरच स्वयंपाक बनवायला लागली. आज मी घरीच होते.
बघा आता टमाटर कापून घेते मम्मी.
टमाटर का टाकते दोन तीन जराशी,
टमाट्यानेच टेस्ट लागते जास्त.
तुम्हाला आवडते बाबा आज टमाटे.
मला आता आवडते टमाटे.
तर गॅस चालू करते, कांदा टमाटर भाजून घेते जरा. तेल टाकते थोडं भाजायसाठी. अद्रक टाकू का? लसूण घेतल्या दोन तीन कुड्या आपल्या छोट्याले, आता गावरान लसणाच्या कुड्या आहेत हा. गावाकडचा लसूण आहे आपलं, हायब्रेड लसूण मोठा मोठा राहतो. दोन तीन हिरव्या मिरच्या टाकते, उडून टाकते म्हणजे उडायच्या नाही. तेलात मिरची टाकली का मग ती फुटती मिरची. आणि टमाटर पण टाकून घेते. थोडस आपलं मीठ टाकी देतो वरून. बारीक गॅस करून झाकून ठेवतो जरा. अंडे फुटलेच आहे, त्याला मीठ टाकलं होतं उकडाला तरी पण फुटलेच आहे. बारीक गॅस केलता. फुटले अंडे.
संगू ती बघ चपाती टाकली तुला तिकडं, नुसतं ओरडतोय. आता टोपलं बी नाही काय तूप टाकायला. होती चपाती तर त्या खंड्याला टाकली बाहेर नेऊ. दम खा आता.
त्याला अंड्यामधलं टाकू ना आपण.
त्याच्यासाठी तो ओरडतोय तो. तेव्हा कांदा टमाटा आता परतलाय. आता हे गार झालं का मग मी वाटून घेणार आहे. आता इथं भात टाकते तोपर्यंत. भात टाकायला पाणी तुला इथं गरम. अंडे उकडलेच वाटतं. तांदूळ धुवून घेतले आता, पाण्याला उकळी फुटले का मग तांदूळ टाकेन. पंधरा दहा पंधरा मिनिटं असे तांदूळ भिजू घातले का मग भात मोकळा होतो चांगला. भातात मीठ टाक, पाण्यात मीठ टाकून घेते थोडं. बंद करते आता गॅस. अंडे अंडे उकडले आता गॅस बंद करते अंड्याचा. अंडे सोलून घेते आता तोपर्यंत. भाताच्या पाण्याला उकळी फुटती तवर गॅस सुलो केला तरी अंडे फुटलेतच. हे बघा अंडे पण सोलून घेतलेत आता आणि पाण्याला खळखळून उकळी फुटली. तांदूळ टाकून घेते. भातवाडी कुठे?
बघ ना त्याच्यामध्ये. आज लय भूक लागली आमच्या दोघींना पण. <laughs>
मांजराला भूक लागली ना मला भूक लागली.
अंडे पण घेतेस काढून.
हा, अंड्याला अशा चिरा पाडून ठेवते. चिरा पाडल्या मग मसाला आतमध्ये जातो सगळा. आता मसाला गार झालाय, वाटून आणते मी आता.
आता भाताचा दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इथं भाजी बनवते. हे बघा मसाला वाटून आणला असा मस्त. कढाई गरम झाली, तेल टाकून घेते थोडं. जिरे टाकते, कढीपत्ता टाकते थोडा. आता हे वाटण टाकून घेते. आणि याच्यात थोडी आता मिरची पावडर टाकते. गरम मसाला संपला दिसते यातला, है ना?
हम्म.
संपला तर काढून ठेवायचाच नाही मायाशिवाय.
मी टाकतच नसते कशातच.
हे बघा एवढी भरणी मी मसाला बनवून ठेवता. आता एवढा संपला, आता थोडाच राहिलाय. पावसाळा नाही निघायचा याच्यामध्ये, जाऊ दे, जवळ जाईन तवर संपलं मग बघता येईल. मिरची पावडर टाकली, हळद टाकली आणि हा आता गरम मसाला टाकते थोडा. कोथिंबीर नाही आता, कोथिंबीर नाही टाकली. तर दुकान लांब आहे आम्हाला इथून जायला कोथिंबीर आणायला. हे बघा आता मसाला मस्त परतलाय. अंडे सोडते त्यात आता.
आता त्याला थोडं त्याच्यामध्येच फ्राय करून घ्यायचं.
हा, त्याला थोडं परती दे ना, मग रश्यासाठी पाणी टाकते. अंडे पण मस्त परतले आता. थोडं भातासोबत खायचं तर थोडा रस्सा करते, त्यासाठी पाणी टाकते थोडं. आपल्याला जसं पाहिजे तसा घट पातळ करायचा. बस झालं का?
हम्म.
बस झालं. आता थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. मी मसाला भाजीत आणि पण थोडं टाकलं होतं ना, मग आता थोडंच टाकते. बघते कशी झाली मिठाला भाजी. सुंदर छान झाली, छान आंबट तिखट परफेक्ट असलं की मग भाजी मस्त लागते. तर मी हात धुते आता, तर अंगावर पाणी टाकीन इकडून. बस झाली, पुरण का आपल्याला एवढी?
हम्म, दादा तुम्ही तर आहे.
परत म्हणशील एवढी एवढी भाजी बनली मग मी पुरलीच नाही.
सुगंध चांगला लागला आता.
मिठाला बरोबर शिजन ना मग उली सगळं घट होईना अजून.
हम्म.
बस झाली आता. भात झाकून ठेवते आता, बारीक गॅस करते.
पाणी आहे का त्याच्यात?
आहे ना पाणी काय तुला लय गसगस भात लागतो ना, म्हणून थोडं जास्तच पाणी टाकलंय.
हम्म.
तिला मोकळा भात नाही आवडत तिला. हे बघा आता कशी मस्त भाजी शिजली, चमचमीत झाली भाजी चांगली. आता मी गॅस बंद करते. भातात थोडं पाणी आहे ते आटलं का मग भाताचा गॅस बंद करते आणि जेवण करून घेते. चला आता भात, हे भात बी तयार झालाय, भाजी बी तयार झाली, आता जेवण करून घेऊ.
चला आता जेवायला बसलो.
या आता गरमागरम अंड्याची भाजी आणि भात खायला. मोकळा मोकळा भात झालाय. घे, माझं पहिलं डोकं दुखत आहे, आंबट खाल्ले अजून जास्त हे होईल. घे आता टमाटे बी दोन तीन टाकलेत मग आंबट होईल. तुला खायचं असलं तरी तुला वाढू का?
बस का?
दे, मला भूक लागली.
आणि तुला काय खायचंय तर भूक लागली तर
मला
तुझा आपण त्याच्यात अंडे देऊ दोन.
किती आता सगळं
ते मधलं नाही खायचं तुला तर मांजरीला काढून टाक. बस का?
हे बघा मस्त.
अंडा कढी.
गरमी.
गरम आहे जरा, गार होऊन दे. याच्या नाही परत झाकायला अंडे राहून द्या. गार होऊन दे बया. मला बाजरीची भाकर असली मस्त.